जेवा जेवा हो माणसांनो जेवा, तुम्हाला ठेवतो हो गावरान मेवा. आणि बुंदी खायला तुम्ही हो चलावा. आणि वारकरी आलाय हो नवा, त्याला तुम्ही सांभाळून घ्यावा घ्यावा. चला चला हो वारकरी चला. आणि मी केलाय हो गावरान मेवा. आणि आमच्या दिंडीत चालले तर बघा आमचे सासरे बुवा कसे. आणि घ्यावा घ्यावा हो गावरान मेवा. आणि वारकऱ्यांना तुम्ही आमच्या घरी चलावा. तुम्हाला खायला घालतो हो मेवा, पुरीनं भाजी खावा. चला चला हो वारकऱ्यांना चला. ए, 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 माऊली, तुम्ही आम्हाला वाट डावली. चल पंढरपूर. आली बघा माऊली, आली बघा माऊली. ए, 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 माऊली, ए थांबा. खावा खावा हो गावरान मेवा. आमची माऊली चालली पंढरी तवा. हे बघा हो आमची माऊली चालली कशी पंढरीला तवा तवा. आणि घ्यावा घ्यावा हो गावरान मेवा. पुरीन भाजी खावा, भाता वरण टाकून प्यावा. घ्यावा घ्यावा हो गावरान मेवा. ए, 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 माऊली, तुम्ही आम्हाला वाट डावली. चल पंढरपूर. आणि वारकरी आलाय हो नवा. आणि मामी तुम्ही त्यांना सांभाळून घ्यावा. आणि चला चला हो तुम्ही वारकरी चला. आली ब मावशी. ए ए ए ए मावशी, काकाला कुठे सोडले? काकाला कुठे सोडले? काकाला काय ऋषी बाई? हा जेवण होतो काका काका फुकडी खेळे काका आणि मावशी. आता म्हातारा म्हणते जमत नाही बया, पटत नाही बया. ए ए माऊली, तुम्ही आम्हाला वाट डावले. चल पंढरपूर. ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संता घरी कसा राहिला. पंढरीचा पांडुरंग कुणी पाहिला, पंढरीचा पांडुरंग कुणी पाहिला, पाहिला पाहिला विटेवरी उभा कसा राहिला. चला चला हो बाळा मंडळी चला, तुम्हाला देतो हो दुधाचा प्याला, तुम्ही थोडा थोडा हो पिऊन घ्यावा.